नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीला बंडखोरी टाळण्यात यश आले. सोमवारी शेवटच्या दिवशी शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपच्या बंडखोरींनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. त्यामुळे उमेदवार खासदार हेमंतप्पा गोडसे यांच्या प्रयत्नांना यश आले. नाशिक मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचा जाहीरनामा दिल्यानंतर शिंदे गटात प्रवेश केलेल्या विजय करंजकर यांनी सोमवारी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. तसेच भाजप पक्षाचे अनिल जाधव यांना पक्षाने आपल्या उमेदवारी देण्याचा आश्वासन दिले आहे असा दावा केला होता. निवडणुकीत माघार घेणार नसल्याचेही त्यांनी जाहीर केले होते. या पार्श्वभूमीवरती सोमवारी हेमंतप्पा गोडसे यांनी जाधव यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्याची विनंती केली. त्यामुळे जाधव यांनी माघारी घेतली आहे. करंजकर व जाधव यांनी अर्ज मागे घेतल्याने महायुतीचे उमेदवार खासदार हेमंतप्पा गोडसे यांना दिलासा मिळाला आहे.
नाही, बघा बघा, हा पक्षाचा विषय असतो, पक्ष नेतृत्व ठरवत असतं. हा आम्ही पक्षशिस्तीचे लोक आहोत, पक्ष ठरवेल पुढे काय करायचं.
कोणाच्या शब्दाने आपण माघार घेतली एक्झॅक्टली?
ते शब्द असा नाही, आमचे आदेश असतात, शब्दाची गरज नाही आम्हाला, आदेश आम्ही पाळतो. आमचे देवेंद्रजी जे उच्च नेते आहेत त्यांनी सांगितलं, बावनकुळे साहेबांनी सांगितलं आणि आमचे सगळे तिघं आमदार आहेत, आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी सांगितलं आणि आपणचे आमची विनंती होती आणि त्या आम्ही सगळ्यांनी मिळून आमचा प्रतिनिधी ऑलरेडी आम्ही आत बसलेले होते आणि ते ऑलरेडी झालेलं होतं, फक्त त्यांचं समक्ष पाहिजे होतं, समक्ष आलं.
फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं का तुम्हाला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी? साहेबांनी सांगितलं अपक्ष उमेदवार
नाही, असं नसतं काही, कोणी सांगितलं असं नसतं. आम्ही उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी म्हणूनच केलं होतं आणि आपल्याला
कोणाच्या सांगण्यावरून केला होता?
ते मी स्वतःच करणार ना.
ओके ओके, चला. साठी आपली दमछाक उडाल्याचं पाहायला मिळतंय. आता जाधवांची माघारी करत असताना आपली पळापळ झाली. आता कोणतं आव्हान आपल्या समोर असणार आहे? या माघाऱ्या झाल्यात त्याचा फायदा कुठे होईल आणि कसा होईल?
खरं तर अनिल जाधव हे भाजपचे पदाधिकारी आहेत. अतिशय उत्कृष्ट असं काम, सामाजिक काम त्यांचं आहे. निश्चितच त्यांनी देखील प्रयत्न केला होता, परंतु महायुतीचा धर्म त्यांनी पाळला, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मला असं वाटतं का नाशिक लोकसभेमध्ये महायुतीची ताकद म्हणजे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि RPI अशा पाचही पक्षाची मिळून खूप मोठी ताकद नाशिक शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी आहे आणि म्हणून आपला महायुतीचा विजय या ठिकाणी निश्चित लाखोंच्या फरकाने या ठिकाणी होईल.
आपण दोन महंत उमेदवारीने किती परिणाम आपल्याला होईल असं वाटतं?
असं वाटतं का दोन्ही महंतांचा आम्ही सर्वच सन्मान करतो, परंतु आता निवडणुका आणि मतदार, मला असं वाटतं का मतदार योग्य त्या उमेदवाराला त्या ठिकाणी निवडून देईल.
विजय करंजकरांच्या माघारीचा
निश्चित आमच्या मतदानामध्ये त्या ठिकाणी मतांमध्ये वाढच होणार आहे.
दिनकर पाटील यांनी असं
मला असं वाटतं का अनेक विकास कामं आपण या ठिकाणी केलेली आहे आणि ते जनतेपर्यंत लवकरच त्या ठिकाणी जातील.
ओके.
Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.